पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक आहे, मही निर्मिली देव तो ओळखावा, जया पाहता मोक्ष तात्काळ जीवा, तया निर्गुणा लागी गुणी पहावे, परिसंग सोडून सुखी राहावे. श्रीराम. <clears throat> मंडळी, या श्लोकामधून समर्थांनी भगवंताला ओळखावं कसं हे सांगितलेलं आहे. मुळात भगवंत कसा आहे हे सांगताना समर्थ या ठिकाणी म्हणतात, मही निर्मिली देव तो ओळखावा. इथं मही हा शब्द वापरलाय. रूढ अर्थानं मही हा शब्द पृथ्वीकरता वापरला जातो. पृथ्वीला मही आपण म्हणतो. परंतु ही पृथ्वीच फक्त भगवंताने निर्माण केली असं आहे का? असं नाही, तर सर्व विश्व, सर्व ब्रह्मांड नव्हे तर अनंत ब्रह्मांड ही त्याने निर्माण केलेली आहे. परंतु मही या शब्दानं समर्थाने या ठिकाणी सर्व ब्रह्मांड किंवा विश्व याचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. तेव्हा अशा सर्व विश्वाचा, ब्रह्मांडाचा, अनंत ब्रह्मांडाचा उत्पन्न करता, ज्याने आपल्या ठिकाणी असणारी एक अपरा असणारी जी शक्ती आहे त्या शक्तीच्या द्वारा, मायेच्या द्वारा ह्या सर्व विश्वाची उत्पत्ती केली. परंतु ती उत्पत्ती करून सुद्धा त्यापासून तो अलिप्त राहिला, त्यापासून तो वेगळा राहिला. म्हणजे हे मदचीस्तव झाले परी म्या नाही केले, असं ज्ञानेश्वरीमध्ये माऊलीने आपल्याला सांगितलेलं आहे. अशा प्रकारे भगवंताचं असणारं हे स्वरूप आहे. त्या भगवंताला जो मनुष्य ओळखतो त्यालाच खऱ्या अर्थानं त्या ईश्वर सुखाची प्राप्ती होत असते. म्हणून मही निर्मिली देव तो ओळखावा, आणि अशा देवाला ओळखल्यानंतर त्याला पाहण्याचा प्रयत्न करावा, त्याला पाहावं. इथं पाहावं या शब्दाचा सुद्धा अर्थ असा घ्यायचा आहे की अनुभव घ्यावा त्याचा. कारण का, पाहणे ही क्रिया, पाहणे म्हणजे बघणे, बघणे ही क्रिया डोळ्याची आहे, नेत्र या इंद्रियाची आहे. आणि परमात्मा जर आपण विचार केला तर तो डोळ्याने दिसणारा नाही आहे, मग त्याला पाहायचा कसा? तर इथं पाहणे या शब्दाचा अर्थ फक्त डोळ्याने बघणे असा न घेता त्याला अनुभवणे असा अर्थ घ्यायचा आहे. तो अनुभवता येतो, परंतु शब्द पाहणे असा वापरलेला आहे. काही शब्दांचे रूढ अर्थ घ्यायचे असतात तर काही शब्दांचे लक्षार्थ घ्यायचे असतात. इथं लक्षार्थ असा आहे की तो देव अनुभवावा. संतांनी देवाचा अनुभव घेतला, म्हणून काही अज्ञानी लोक संतांना असं म्हणतात की महाराज आम्हाला देव दाखवा, महाराज आम्हाला देव दाखवा.
तर संत त्यांना असं उत्तर देतात की बाबा कसे बोटाने दाखवू तुला, घे अनुभव गुरुच्या मुला. बाबा रे, तो देव बोटाने नाही दाखवता येत, निर्देश करता येत नाही त्याला, तो अनिर्देश अशा प्रकारचा आहे. मग त्याचा अनुभव कोण घेऊ शकतो? तर जो गुरुचे जे मूल आहे ते गुरुचं मूल या भगवंताचा अनुभव घेऊ शकतो. याचा अर्थ असा की सद्गुरूची शरणागती करून त्या सद्गुरूंच्या कृपेनं अपरोक्ष असणाऱ्या त्या परमात्मा सुखाचा अनुभव गुरुकृपेनं घेता येतो. म्हणून तया पाहता मोक्ष तात्काळ जीवा, तो जर पाहिला तर त्या ठिकाणी जीवाला मोक्षाची तात्काळ प्राप्ती होते. जीवाला मोक्ष मिळतो म्हणजे तरी काय होतं, तर जीव या दुःखातून मुक्त होतो, याला मोक्ष असं म्हटलेलं आहे. आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती यालाच त्या ठिकाणी मोक्ष असं म्हटलेलं आहे शास्त्रामध्ये. तेव्हा मोक्ष या शब्दाचा अर्थ वेगळा दुसरा तिसरा काही नाही, सुटका. मोक्ष म्हणजे सुटका. कशातून सुटका? तर चिरकाल असणारा जीवाच्या मागे जे दुःख आहे, अखंड स्वरूपानं जे दुःख आहे, त्या दुःखातून सुटका म्हणजे मोक्ष. तो मोक्ष त्या भगवंताला पाहता क्षणी तात्काळ जीवाला प्राप्त होतो. म्हणून जया पाहता मोक्ष तात्काळ जीवा. मग हा भगवान परमात्मा तो मूळचा निर्गुण आहे. बऱ्याच ठिकाणी त्याचं वर्णन केलेलं आहे. मागं बऱ्याच श्लोकामध्ये हाच विषय आलेला आहे. परत परत समर्थांनी तो विषय आपल्या मनावरती बिंबावा म्हणून पुन्हा पुन्हा त्या विषयाचा पुनरुच्चार केलेला आहे. तेव्हा तो निर्गुण असणारा परमात्मा आहे. पण तो निर्गुण जरी असला तरी तो भक्तिप्रेमाकरता, भक्तांच्या आनंदाकरता त्या ठिकाणी सगुण स्वरूपामध्ये येत असतो. म्हणजे निर्गुण आहे तो गुणी होत असतो. गुण या शब्दाचा अर्थ अवयव अशा अर्थानं सुद्धा शब्दाला तो अर्थ आहे. तेव्हा निरावयवी असणारा मानवी देह धारण करून मनुष्यासारखा होतो आणि आकाराला येतो. रामकृष्णादी अवताराच्या रूपानं तो आकाराला येत असतो. म्हणून समर्थ म्हणतात की असा निर्गुण असणारा जो देव गुणी होतो म्हणजे सगुण होतो, त्या सगुण देवाला पाहावं आणि त्याला पाहता पाहता निर्गुणाच्या पर्यंत आपण त्या ठिकाणी जाऊन पोचावं. म्हणजे सगुणाचे संगी आलो निर्गुणा, काय असं चोखोबारायांनी म्हटलेलं आहे प्रमाण की सगुणाचा आधार घेऊन निर्गुणापर्यंत आपण जायचं असतं.
आणि त्या निर्गुण पदाची प्राप्ती करून घ्यायची. म्हणून तशा असणाऱ्या त्या निर्गुण परमात्म्याला गुणी म्हणजे गुणाच्या रूपानं सगुणामध्ये त्याला त्या ठिकाणी आपण जाणावं, त्याला पाहावं. आणि असा तो परमात्मा एकदा त्या दृष्टीनं पाहिला, सगुण तोच निर्गुण आहे असा जीवाला त्या ठिकाणी पक्का विश्वास निर्माण झाला आणि त्या धारणेनं आपण भगवत भक्ती केली तर समर्थ म्हणतात की तो जीव सर्व संघापासून असंग होतो, सर्व संघापासून अलिप्त होतो आणि संगमुक्त अशी त्या जीवाची अवस्था होऊन तो जीव सुखी राहतो. म्हणून असा परिसंग सोडून सुखी राहावे, त्या सर्व संघापासून व्यतिरिक्त बाजूला होऊन जीवानं सुखी राहावं, अशा प्रकारचा बोध समर्थांनी या श्लोकामधून तुम्हा आम्हाला मंडळी केलेला आहे. तेव्हा असं असणाऱ्या या श्लोकाचं चिंतन समर्थांनी या श्लोकामधून केले, ते आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.